डॉक्टर लोहियांच्यावर या व्यक्तिमत्वाचा तुमच्यावर विलक्षण प्रभाव आहे, याचं कारण काय? कारण त्या आजूबाजूची मंडळी समाजवादी होतीच, पण लोहिया म्हटलं की तुम्ही थोडेसे
नाही, त्याची कारणं असं होती की हिंदू मुस्लिम संबंध, जातींचे संबंध प्रश्न, शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी, देशातल्या पाणी प्रश्नाविषयी 40 वर्षापूर्वी या माणसांनी जे सांगितलं ते आज घडतंय. ते असं म्हणत होते की आज जे पाकिस्तानच्या मुस्लिम लीगचे मंडळी इथं हिंदुस्थानात आली, हे 40 वर्षापूर्वी लोहिया म्हणत होते की एक दिवस या देशामधला लोकशाहीवर धर्मनिरपेक्ष आणि उदारमतवादी जो विचार आहे, हा विचार एक दिवस पाकिस्तानच्या सर्वसामान्य माणसाला ज्या दिवशी कळेल ना, त्या दिवशी फाळणी किंवा आत्ताचं जे काही आहे सीमा, या केवळ राजकीय म्हणून राहतील, माणसं एकमेकांच्या फार जवळ येतील. आणि बघतो तू 25 वर्षांनी ते घडलेलं दिसतं. लोहिया अतिशय मूलगामी विचार करत असत.